नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज पंढरपूर तालुका आणि शिरभावी येथे आलेलो आहे आणि हा NMK 1 GOLDEN हा प्लॉट आहे. तुम्ही सेटिंग बघू शकता याला प्लॉटला. बऱ्याच ठिकाणी फुलगळ होत आहे, कॉलिंग येत आहे. तर मित्रांनो, 8 दिवसातून एकदा फवारणी बुरशीनाशक विथ कीटकनाशक जर घेतले तर काळी स्पॉट वगैरे येणार नाहीत. हे बघा सेटिंग. आणि असे जरी फळे वाकडे होत असेल तर ते समजून जावं की ड्रीपमधून आपल्याला कॅल्शियम नायट्रेट विथ बोरॉन किंवा ऑक्साईड बेस कॅल्शियम आणि वरून स्प्रे कॅल्शियम अर्धा ग्रॅम आणि बोरॉन 1 ग्रॅम असा जर घेतला तर तो समस्या होणार नाही, जेणेकरून हा की देठावरती बुरशी येते. असे जर काळे डाग असतील तर जेणेकरून तुम्ही त्याच्यावरती नेटिव्ह 0.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊ शकता. हा बघा चौथ्या वर्षाचा प्लॉट आहे NMK 1 GOLDEN. सरासरी 80 ते 90ची रेंज आहे. 100-150 ग्रॅमच्या साईजच्या पुढे आहे आता चालू. बघा ह्याची साईज. प्लॉटमध्ये बऱ्याच ठिकाणी काळे स्पॉट जर दिसत असतील तर रोको 1 ग्रॅम, कराटे 0.5 ml असा स्प्रे जर घेतला बऱ्यापैकी करा, तुम्हाला त्याच्यामध्ये नियंत्रण भेटू शकते. हे बघा असे जर स्पॉट असतील तर. मित्रांनो, NMK संदर्भात काही अडचण असेल, प्लॉट सेटिंग होत नसेल किंवा काळे स्पॉट येत असेल, फळवाकडे होत असेल तर जास्त कॉल करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर खाली देतो. आपण असे फळमाशी ट्रॅपही लावलेत.